नमस्कार. लपलेलं पान या टीमचे मी फार आभार मानते. त्यांनी आम्हाला हा मंच उपलब्ध करून दिला आहे. आपल्या मनातल्या वेदना किंवा आपल्या मनातले भाव इथे व्यक्त करता येत आहेत आपल्याला. आणि मीही माझ्या मनातले भाव म्हणजे आधीचे, लग्नाआधीचे, ते इथे व्यक्त करते. वेदना, अष्टाक्षरी काव्यप्रकार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे वेदना. वेदना मनातल्या मी, वेदना मनातल्या मी सांगू तरी कशी तुला. वेदना मनातल्या मी सांगू तरी कशी तुला. तू दिसता लपते मी, तू दिसता लपते मी, तू नसता शोधी तुला. तुला भेटण्याची ओढ, तुला भेटण्याची ओढ पिडे रात दिन मला. तुला भेटण्याची ओढ पिडे रात दिन मला. कधी तू ना दिसणे ते, कधी तू ना दिसणे ते, भासे शिक्षाच रे मला, भासे शिक्षाच रे मला. दीर्घ दीर्घ तुझा प्रीतगंध, दीर्घ तुझा प्रीतगंध, तडपी तुझ्या फुला. दीर्घ तुझा प्रीतगंध तडपवी तुझ्या फुला. कमळच तुझे हसू, <laughs> कमळच तुझे हसू, दिसे निद्रेतही मला, दिसे निद्रेतही मला. तू नित्य कामात मग्न. बघा, ते खूप कामसू होते, अभ्यासू होते. तू नित्य कामात मग्न, कर्तव्याने बांधलेला. तू नित्य कामात मग्न, कर्तव्याने बांधलेला. सक्षम तू लढवय्या, सक्षम तू लढवय्या, यशासाठी झपाटलेला, यशासाठी झपाटलेला. प्रेम नाही सारे काही. तरुण पिढी लक्ष द्या. प्रेम नाही सारे काही, वेदना खूप जीवनी. प्रेम नाही सारे काही, वेदना खूप जीवनी. प्रीत तुझी पुंजी माझी, प्रीत तुझी पुंजी माझी, जपून ठेवेन मनी, जपून ठेवेन मनी. धन्यवाद. आणि अजून एक मी कविता घेते. आजकाल घटस्फोट होत आहेत, आताच मॅडम बोलल्या. तर काही पॉइंट्स जे आहेत ते सासूबाईंनी आणि सुनेने सुद्धा लक्षात घेतले पाहिजेत. तर माझी कविता आहे सासूबाई आल्या. माझ्या कवितेचं शीर्षक आहे सासूबाई आल्या.
आणि आता आपण कसं म्हणजे संयुक्त परिवारामध्ये राहतो कुटुंबा पद्धतीत, त्याच्यामुळे सासूबाईंची सवय नसते. तर प्रत्येक स्त्रीच्या जीवनातलं वादळ म्हणजे सासूबाई, पण ते मान्यावर आहे. आता बघा, सासूबाई आल्या, सासूबाई आल्या हो सासूबाई आल्या, सासूबाई आल्या हो सासूबाई आल्या, घरकाम संपेना दिवस संपत आला, घरकाम संपेना दिवस संपत आला, सासूबाई आल्या हो सासूबाई आल्या. घरचा पसारा कुठे लपू काय करू समजेच ना मला, घरचा पसारा कुठे लपू काय करू समजेच ना मला, सासूबाई आल्या हो सासूबाई आल्या. खायला काय बनवू काय नको, खायला काय बनवू काय नको, लागले धावपळ जीवाला, सासूबाई आल्या हो सासूबाई आल्या. उठता बसता सूचनांचा डोस सुरू झाला, सासूबाई आल्या हो सासूबाई आल्या. दिवस रात्र बडबड, दिवस रात्र बडबड ऐकून कान दुखू लागला, सासूबाई आल्या हो सासूबाई आल्या, सासूबाई आल्या हो सासूबाई आल्या. चार नवनवीन पदार्थांची पाककृती शिकवून गेल्या, चार नवनवीन पाक पदार्थांची पाककृती शिकवून गेल्या, सासूबाई आल्या हो सासूबाई आल्या. धावपळ झाली, धावपळ झाली पण घर साफ करून गेल्या, सासूबाई आल्या हो सासूबाई आल्या. धावपळ झाली पण घर साफ करून गेल्या. घरात हास्याचे तुषार उडवत, घरात हास्याचे तुषार उडवत घराचे नंदनवन करून गेल्या, सासूबाई आल्या हो सासूबाई आल्या, सासूबाई आल्या हो सासूबाई आल्या. मुलाबाळांना प्रेम, मुलाबाळांना प्रेम आपुलकीचे पांघरण घालून गेल्या, मुलाबाळांना प्रेम आपुलकीची पांघरण त्या घालून गेल्या, सासूबाई आल्या हो सासूबाई आल्या. दोन दिवस राहून, दोन दिवस दिवस राहून त्यांच्या चांगल्या वर्तनाने कायम आमच्यातच राहिल्या, कायम आमच्यातच राहिल्या, सासूबाई आल्या हो सासूबाई आल्या. जाता जाता पुन्हा, जाता जाता पुन्हा येतील अशी आस जागून गेल्या, जाता जाता पुन्हा येतील अशी आस जागून गेल्या, सासूबाई आल्या हो सासूबाई आल्या. प्रेमाने आपलंस त्या करून गेल्या, प्रेमाने आपलंस त्या करून गेल्या, सासूबाई आल्या ओ सासूबाई आल्या. धन्यवाद, धन्यवाद.
शेवटची चार कडवी त्यांना खूप जास्त आवडली.